नमस्कार शेतकरी बंधूंनो, जायकवाडी धरण रात्रभर फुल स्पीडनं हे भरलेलं आहे. आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस जायकवाडी धरणात येणारी पाणीसाठा हा सध्या किती जमा झालेला आहे, जायकवाडी धरण संपूर्ण किती भरलेलं आहे, याचाच आढावा पाहूत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, आपणास विनंती आहे की अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे जायकवाडी धरणात जी आवक येणारी होती ती आता वाढलेली आहे. आज दुपारी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा एकोणसाठ पूर्णांक ऐंशी टी एम सी एवढा झालेला आहे. काल हा पाणीसाठा अठ्ठावन्न पूर्णांक सत्तावन्न टी एम सी एवढा होता. म्हणजे मागील चोवीस तासात जायकवाडी धरणात एक टी एम सी पाणीसाठा हा जमा झालेला आहे. तर आताच आलेल्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरणातील उपयुक्त पाणीसाठा हा तेहतीस पूर्णांक त्र्याहत्तर टी एम सी एवढा असून जायकवाडी धरण हे चौवेचाळीस पूर्णांक एक टक्क्यांनी भरलेलं आहे. गेल्या चोवीस तासात धरण एक टक्क्यांनी वधारलं असून मागील वर्षी याच दिवशी धरण पंचेचाळीस टक्के भरलं असल्याची माहिती मिळालेली आहे. तर मित्रांनो, अशाच धरण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.